कृष्णराज महाडिकांनी माघार का घेतली? महाडिकांची राजकीय चाल की डावपेच? kolhapurच्या राजकारणात पुन्हा एकदा खळबळ उडवणारी घडामोड समोर आली आहे. महाडिक घराण्याच्या राजकीय वाटचालीत महत्त्वाची भूमिका असलेले कृष्णराज महाडिक यांनी अचानक माघार घेतल्याने राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आले आहे. ही माघार नेमकी का आणि ही माघार म्हणजे पराभव की पुढील मोठ्या खेळीची राजकीय चाल, असे प्रश्न उपस्थित होत आहेत. कृष्णराज महाडिक निवडणुकीच्या रिंगणात उतरतील अशी जोरदार चर्चा सुरू असतानाच त्यांनी माघार घेतल्याची माहिती समोर आली. त्यामुळे समर्थकांमध्ये संभ्रम तर विरोधकांमध्ये कुतूहल वाढले आहे. राजकीय जाणकारांच्या मते ही माघार केवळ तात्कालिक निर्णय नसून रणनीतीचा भाग असू शकते. महाडिक कुटुंबियांचे राजकारण नेहमीच दीर्घकालीन नियोजन आणि संघटनात्मक ताकद यावर आधारित राहिले आहे. स्थानिक समीकरणे, पक्षांतर्गत हालचाली, संभाव्य युती आघाड्यांचे गणित आणि आगामी निवडणुकांचे चित्र या साऱ्यांचा विचार करूनच हा निर्णय घेतला गेला असावा, अशी चर्चा आहे. काही सूत्रांच्या मते पक्षांतर्गत संकेत, वरिष्ठ पातळीवरील चर्चा किंवा संभाव्य उमेदवारांबाबतचे समीकरण बदलल्याने हा निर्णय झाला असण्याची शक्यता नाकारता येत नाही. तसेच मतदारसंघातील बदलते राजकीय वातावरण आणि मतांचे विभाजन टाळण्याचा प्रयत्नही यामागे असू शकतो. राजकारणात माघार म्हणजे कायमचा अलविदा नसतो, अनेकदा ती योग्य वेळेची प्रतीक्षा असते. कृष्णराज महाडिकांची माघार ही पुढील टप्प्यातील मोठ्या भूमिकेची नांदी ठरेल का, याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. समर्थकांचा विश्वास आहे की योग्य संधी येताच ते अधिक तयारीनिशी मैदानात उतरतील. आगामी काळात महाडिक कुटुंबाची पुढील भूमिका, संभाव्य समर्थन किंवा नवीन राजकीय समीकरणे स्पष्ट होतील. तोपर्यंत कृष्णराज महाडिकांची ही माघार राजकीय चाल की डावपेच, हा प्रश्न kolhapurच्या राजकारणात केंद्रस्थानी राहणार हे नक्की. मंथन news, kolhapur.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.